BULDHANA जिल्ह्यातील नांदुरा अर्बन बँकेच्या कनिष्ठ संगणक अधिकाऱ्यानं आपल्या इतर कर्मचाऱ्यांच्या साह्यानं ऑनलाईन पद्धतीनं 5 कोटी 50 लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी बँकेचे सरव्यवस्थापक राजेंद्र प्रसाद पांडे यांनी नांदुरा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती. या तक्रारीनुसार आरोपी कनिष्ठ संगणक अधिकारी प्रतीक गजानन शर्मा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला मलकापूर येथून अटक केली आहे. नांदुरा अर्बन बँकेमध्ये प्रतीक गजानन शर्मा यांनी आणि इतर कर्मचारी आणि काही बाहेरील लोकांच्या संगनमतानं बँकेतील 5.5 कोटींची रक्कम विविध बँकेमध्ये ट्रान्सफर केली. प्रतीक शर्मानं पदाचा गैरवापर करून बँकेचे आर्थिक नुकसान होण्याच्या दृष्टिकोनातनं आणि स्वतःचा आर्थिक लाभ करण्याच्या हेतूनं त्यानं बँकेत कर्मचाऱ्यांशी संगनमत करून बँकेची आर्थिक फसवणूक केली, तसंच आर्थिक व्यवहाराची अफरातफर केली असल्याचं दिसून आलंय. बँकेचे सरव्यवस्थापकांच्या लेखी फिर्यादीवरनं नांदुरा पोलीस ठाण्यामध्ये आरोपी प्रतीक गजानन शर्मा याच्याविरुद्ध कलम 420, 406, 409, 467, 468, 120 ब भारतीय दंडविधान सहकलम IT act 66 ब CD अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी प्रतीक शर्मा यास अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केलं असता त्याला न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
29 तारखेला नांदुरा अर्बन बँक यांच्याकडून एक लेखी तक्रार आली की त्यांचे जे कॉम्प्युटरचे इंजिनियर होते प्रतीक गजानन शर्मा यांनी त्यांच्या जे काही सॉफ्टवेअर असतात, जे काही पासवर्ड असतात त्यांचा गैरवापर केला आणि बँकेचा 5 करोड 50 लाख असा 5.5 करोडचा अपहार केलेला आहे बँकेच्या रकमेचा, अशी त्यांच्याविरुद्ध तक्रार आली. त्या तक्रारीवरून 420, 406, 409 भादवी तसेच IT act 66 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि जे गुन्ह्यातील मेन आरोपी आहेत, जे बँकेमध्ये नोकरी करतात, प्रतीक गजानन शर्मा राहणार मलकापूर यांना नांदुरा पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्यांचा PCR हा 3 दिवसाचा PCR घेण्यात आलेला आहे. आरोपी आता हवालतमध्ये बंद आहे. आरोपीने आता कसा फ्रॉड केला आणि कोणाकोणाच्या त्याच्यामध्ये संगनमत आहे, कोणाचं कटकारस्थान आहे, तो सर्व सखोल तपास नांदुरा पोलीस करीत आहेत.
यामध्ये पैशाचा अफरातफर आहे की नेमकं कसं?
पैशांची अफरातफर आहे. बँकेमध्ये जे लोकांनी पैसे ठेवलेले होते ते या आरोपीने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्याचे नातेवाईक किंवा त्याला जे ज्या मित्रपरिवार होते त्यांच्या अकाउंट नंबरवर त्याने बँकेतून पैसे ट्रान्सफर केलेले आहे आणि हा सॉफ्टवेअर इंजिनियर बँकेत होता, त्यामुळे त्याला त्या बँकेने अधिकार दिले होते पैसे ट्रान्सफर करायचे आणि त्याने अधिकाराचा गैरवापर केलेला आहे, म्हणून त्याच्याविरुद्ध 406, 420, 409 भादवी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे.
NTV news Marathi, Buldhana.